अपने भारत के भारतीय संविधान को जनरल सलामी देंगे, सलामी दो।
यानंतर आपल्या भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकाचे वाचन होईल. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण हात समोर करायचा आहे आणि आपल्याला वाचन घ्यायचं आहे. भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन या ठिकाणी होणार आहे. सगळ्यांनी समोर हात पुढे करायचा आहे. रेड सावधान. मी प्रास्ताविक वाचन करतो, माझ्या पाठीमागे म्हणायचं आपण सगळ्यांनी. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या व सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व स्वतंत्रतेची
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांच्यात आश्वासन देणारी बंधुता प्रबोधित करण्याचा संकल्प करून निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
प्रबोधित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून शतप्रत अर्पण करत आहोत.
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
विश्राम. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा भारतीय संविधान दिन, भारतीय संविधान दिन.
विजय असो. चिरायू हो.
आज आपला संविधान दिवस आहे आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. ज्या दिवशी भारत स्वतंत्र झाला, आपण आपल्या भारताबद्दल नेहमीच असं म्हणतो की भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. प्रत्येक ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस बरेच काही संस्थानं होती, प्रत्येक प्रदेश होता आणि त्या प्रदेशातले वेगवेगळे आपले कायदे कानून आणि तिथल्या प्रथा देखील होत्या. एवढ्या महाकाय अशा देशाला एका अशा कायद्यानुसार चालावं की जे कुठल्याही नागरिकांमध्ये भेदभाव करणार नाही, कुठल्याही धर्मामध्ये, जातीमध्येही तो भेदभाव न करता देश एक चांगल्या प्रकारे कशा प्रकारे पुढे जाईल या दृष्टिकोनातून एक मोठा कायदा करण्याचं ठरवलं. मग त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली बनवलेल्या संविधान समितीनं जवळपास 2-2.5 वर्ष कंटिन्यू काम केलं आणि त्या समितीनं आपल्या भारताला दिलेलं संविधान ज्या दिवशी आपण अर्पण स्वतःला केलं तो दिवस म्हणजे 26 नोव्हेंबर. आणि या 26 जानेवारी 1949 रोजी आपण अंमलात आणलेलं किंवा आपण स्वतःप्रत अर्पण करून घेतलेलं हे जे संविधान आहे त्याच्यानुसारच आपण गेली 75-76 वर्ष याच्याद्वारे आपण चालत आहोत. आणि संविधान ही अशी गोष्ट आहे की त्या प्रास्ताविकेतला एक एक शब्द म्हणजे पूर्ण संविधानामध्ये काय आहे हे त्याचा दाखवणारा आरसा आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण संविधानाचे प्रास्ताविकेचे या ठिकाणी वाचन केलेलं आहे. या संविधानातल्या प्रत्येक शब्दाला आपण भारतीय नागरिक म्हणून जागूयात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे बघितलेलं स्वप्न आहे त्यासाठी भारतीय नागरिक म्हणून आपण आपलं कर्तव्य पार पाडूयात, आपण त्या पद्धतीने आपलं वागणं आचरण ठेवूयात, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि परत एकदा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या संविधान दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यानंतर आपल्या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय बोरगावकर साहेबांना विनंती करतो की आपण आम्हाला या ठिकाणी शुभेच्छा द्या.
सर्वप्रथम आज संविधान दिन, या संविधान दिनानिमित्त सर्व उपस्थित व उदगीरवासियांना मनपूर्वक सदिच्छा. आत्ताच जसं SDM सरांनी सांगितलं की स्वातंत्र्यानंतर एवढा मोठा खंडप्राय देश एका सुतात बांधण्यासाठी त्याच दर्जाचं, त्याच्यानंतर बाबासाहेबांना जेव्हा ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष किंवा चेअरमॅन बनवलं आणि पूर्ण संविधान साधारणतः आपण म्हणतो की 2 वर्षामध्ये बनवून तयार झालं आणि तयार झाल्याच्या नंतर त्याच्यावर अत्यंत चांगल्या पद्धतीनं संविधान सभेमध्ये प्रत्येक कलमानिहाय चर्चा झाली, आर्टिकल निहाय चर्चा झाली, त्यातमध्ये सुधारणा सुचवलेल्या होत्या, त्या अत्यंत वाचनीय असल्या त्या संविधान सभेतील चर्चा आपल्याला वाचायला मिळतील. पुस्तक रूपानं सुद्धा ते आपल्याला उपलब्ध आहे. आपण ते निश्चित वाचावं, आपल्या मुलांना सुद्धा वाचण्यासाठी द्यावं, जेणेकरून तत्कालीन परिस्थितीमध्ये भारतामध्ये काय सामाजिक परिस्थिती होती किंवा कशा पद्धतीचे निर्णय तत्कालीन संविधानकारांनी, शिल्पकारांनी किंवा संविधान सभेने घेतलेले होते ते आपल्याला निश्चित समजतील आणि त्यातून संविधानाची जडणघडण कशा पद्धतीने झाली आणि तत्कालीन भारतीय नेत्यांच्या पुढं भविष्यातला भारत कसा होता या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यामध्ये त्या चर्चेतून प्रतिबिंबित झालेल्या निश्चित दिसतील. आणि म्हणून हा संविधान दिन आपण सगळीकडे साजरा करतो, शाळा महाविद्यालयांमधून साजरा करतो, गव्हर्नमेंट स्तरावर, शासन स्तरावर सुद्धा हे सगळं साजरं केलं जातं. हे सगळं करण्यामागचं प्रयोजन असं आहे की संविधान संस्कृती आपल्या घराघरात रुजली पाहिजे, तरच ह्या अशा दिवसांना साजरं करण्यामध्ये अर्थ असतो किंवा तथ्य असतं. आणि म्हणून आपण स्वतः आपल्या परिसरात किंवा मी असं म्हणेल की प्रत्येक कार्यक्रमांमधून सुद्धा संविधानाच्या प्रती आपण भेट देण्याचा प्रयत्न करावा, शक्य होईल त्या पद्धतीने, जेणेकरून लोकांना संविधान काय आहे कळेल. आपण नुसतंच म्हणतो संविधान असं आहे, संविधान तसं आहे, पण वाचलंय किती लोकांनी, पाहिलंय किती लोकांनी किंवा ते अनुभवलं किती लोकांनी, हा जर प्रश्न केला तर निश्चित त्याचं उत्तर नकारार्थी असणार आहे. त्यामुळं अशा दिवसाच्या निमित्तानं आपण काही संकल्प करूया. संविधान प्रती असतील किंवा अजून काही गोष्टी असतील, यावर चर्चासत्र असतील, छोटेखानी का होईना, जे कोणी आपल्या परिसरामध्ये असलेला यावर बोलणारा माणूस असेल, विद्यार्थी असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण त्यावर चर्चा घडवून नवीन मुलांना, लहान मुलांना, हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना किंवा बुजुर्गांना सुद्धा संविधान काय आहे या गोष्टी आपण थोड्याशा समजून सांगण्याचा प्रयत्न करूया. बाबासाहेब असतील किंवा त्यावेळची जी काही संविधान सभा असेल किंवा त्यावेळचं सरकार असेल, ह्या सगळ्यांनी आपल्याला अत्यंत दर्जेदार असं संविधान दिलेलं आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की 75 नंतर सुद्धा संविधान हे अजूनही तितकंच लागू आहे आणि यापुढे सुद्धा त्याचं महात्म्य निश्चितच कमी होणार नाही. अशा या संविधानकर्त्यांना या निमित्तानं अभिवादन करूया आणि मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.